नमस्ते, मी आहे Dr. Anita. बऱ्याचदा माझ्याकडे अशा गर्भवती महिला येतात ज्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता असते. डॉक्टरांच्या भाषेत याला आम्ही अनिमिया म्हणतो. तर मी त्या सगळ्यांना हेच समजावते की याला हलक्यात नका घेऊ. गर्भावस्थेत ऍनिमिया होणं म्हणजे धोक्याची गोष्ट आहे. मोठी रिस्क असू शकते. गर्भवती महिलेच्या आरोग्यावर वाईट परिणाम तर होणारच, आई आणि बाळाच्या जीवावर पण बेतू शकतं. म्हणूनच आठवणीने सर्व ANC तपासण्यांसाठी जायचं आहे आणि डॉक्टर जेवढ्या आयर्नच्या गोळ्या खायला सांगतील तेवढ्या खायच्या आहेत. आता जर वेळेवर याचा उपचार झाला तर ॲनिमियाच्या धोक्याला हाताळू शकतो. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला कळणार कसं की ॲनिमियाचा धोका समोर उभा आहे आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल? यासाठी मी आपल्याला धोक्याची लक्षणं सांगते. जेव्हा ॲनिमिया आपला प्रभाव दाखवेल ना, तेव्हा डिलिव्हरीच्या आधी योनीतून रक्तस्राव होऊ शकतो. खूप भयंकर डोकेदुखी होऊ शकते. अस्पष्ट दिसू शकतं. महिला बेशुद्ध होऊ शकते, म्हणजे आपल्या शुद्धीत नसेल. छातीत जोरात दुखू शकते किंवा मग थोडंसं काम करून थकवा येऊ शकतो, म्हणजे शरीरात काम करायची ताकदच नसेल. ह्यापैकी काहीही होऊ शकतं. ही सगळी धोक्याची लक्षणं आहेत. असं झालं तर उशीर न करता लगेच डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आता डॉक्टर महिलेची आणि पोटातल्या बाळाची चाचणी करतील आणि त्याचप्रमाणे उपचार सुरू करतील. जितका वेळेवर उपचार होईल ना, तितकाच धोका कमी होईल. नाहीतर आई आणि बाळाच्या जीवाला धोका होऊ शकतो. घाबरवत नाहीये, पण बेफिकीर राहू नये म्हणून मी जे खरं आहे ते सांगते. म्हणून एक तर ॲम्ब्युलन्सचा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या आणि दुसरं रुग्णालय आणि डॉक्टरांचा. ॲनिमिया किंवा गर्भावस्थेशी संबंधित कोणताही प्रश्न असेल तर आपल्या आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरांना विचारा. हे बघा, सगळे मिळून समजूतदारपणे वागले ना तर ॲनिमियाच्या धोक्याला हाताळू शकतो. स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.
Mitra, Mitra.